सो गाईज, शुभ सकाळ. परत तुमचा सर्वांचा लाडका YouTuber_kokani_sunny या कोकण नगरीमध्ये कोकणातून तुमचं सर्वांचं थेट स्वागत करतो स्वप्न नगरीमध्ये. तुम्ही सर्वजण मंडळी कशा आहात? आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल. मंडळी, प्रथमच चॅनलमध्ये कोणी नवीनच असाल तर चॅनल लवकरच सबस्क्राईबर करून घ्या आणि साईडला जी बेल आयकॉनचे दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला सर्वांना घर बसल्या तुम्हाला को कोकण दर्शन मिळेल. आणि मंडळी, वाघबारस म्हणजे नेमकी काय तुम्ही पाहिलाच असेल, पारंपरिक पद्धतीने असलेला आणि पिढ्यानपिढ्या चालत असलेला हा आपला कोकणचा वाघबारस हाच खेळ फक्त गावाकडे तुम्हाला पाहायला मिळेल. तसंच आमचा गोवर्धन विकास मंडळ भावकीचा आमचा वाघबारसाचा खेळ प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी पण खूप आम्ही आतुरतेने व खूप जोराने आम्ही तो साजरा करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना पाहायला मिळेल आणि मंडळी तो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल असं मला वाटतं, कारण आमच्याकडे खूप मजा असते आणि मुंबईचे चाकरमानी वगैरे आमच्या कोकणामध्ये आणि आमच्या गावाकडे हा खेळ बघण्यासाठी येतात. आणि मंडळी, आता आम्ही आम्ही जर चाललो आहे तिकडे तुम्ही पण नक्की या आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, आम्ही तिकडे जातोय, तुम्ही पण नक्की या. बघा कोकणात कशा प्रकारे खेळ चालतात, कोकण सुख म्हणजे काय तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला सर्वांना पाहायला मिळेलच. त्या स्वर्गनगरीमध्ये YouTuber_kokani_sunny परत तुमचा या सकाळच्या वातावरणामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मंडळी. चला आता आपण बाय बाय, टाटा.
प्रणव तिकडे दे.
ए पट्टी नारळ काय एवढं? अरे नरू ये नरू.
त्याला काही गोटन माहित नाही तुम्हाला. काय तो?
यंदा कमी करणार, कमी करणार.
हा होय, म्हणजे आयच्यावर रोग पण यायला लागला आता.
योग्य म्हणजे सापटून जातो तो.
मग मग आम्ही बाहेर झालं तरी गायला असं करीत वाट लागली.
आम्ही रांगोळी करून टाकू, वाटत नाही.
हा, त्यापासून वाचलं रोग रोगापासून वाचलं तर पाऊस वाट लागतोय.
मग वाट लागतो.
यंदा पावसाला काय करणार?
काम संपवलं मग कशाने संपवलं?
होय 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 होय.
लावला का संदीप?
अरे काय गावाला का पंधरा दिवस तू काय केलं?
हो.
हा, पंधरा दिवस अजून कपडा.
पैसे मला काय आलाय?
तो आला
कधी आला?
मंडळी बघू शकता तुम्ही, हे बघा इकडची तयारी वगैरे चालू आहे. इकडं
राहू दे,
मला वाटतं जांभळा कुठे?
लिंबाची चाकरमाने वगैरे इकडे आलेत.
जाईल कसं आलाय. गावात पाणी किती आहे? चालतं येईल. भरली आहे नदी, भरली आहे नदी, कोणाला पेवायचं?
हे बघा इकडे भांडे वगैरे आहे जेवणासाठी.
अरे इकडे सोड.
हम्म.
ए बायल्या मुरचल, बायल्या मुरचल.
हम्म.
ए बायले ये ना, बायले. ए बबलू, बबलू, बबलू बायल्या.
हे बघा म-, मित्रमंडळी, इकडे जेवणासाठी चूल वगैरे मांडले आहे. इकडे पाण्याचे हांडे आहेत. तिकडं वरती नियोजन चाललंय मंदिराचं, मंडप छोटा बांधतायत. तर आता हळूहळू, अं, महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ ते येत आहेत इकडं खाली.
त्या पोरांनी टावेल आणली काय?
म्हणजे थोड्याच वेळात जेवणाला पण सुरुवात होईल. मंडळी देवांना आंघोळ वगैरे घालून आता मंदिरामध्ये बसवत आहेत.
तो सोडून घेणार सगळे.
हम्म.
झाला जायत ना?
सगळ्यांना काढू काय?
असू दे. चालू ठेव. घेऊ दे. घेऊ दे, एक- हा एक नंबर हा. हा, एक घे. थांब. हा लास्ट नंबर बरोबर, लास्ट नंबर पहिले पुढे येईल ना. लास्ट नंबर तिकडे त्या बाजूला तिकडे जा. ए हा इकडे. ए ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे. दोन नंबर. हा देस देस तिकडे. हा तीन.
चल
इकडे घे ना. तीन.
काका, आम्ही जाऊ काय?
हा तुम्ही जा. मागे चार. हा पाच. चला.
आता देवांना मंदिरमध्ये बसवत आहेत.
सार्थक सहा आपल्या मनू
आता आंघोळ वगैरे देवांना घालून झाले, आता स्थानापन्न होत आहेत.
सहा. मागे आणि हा सात सार्थक. आणि अं, सार्थक मेन आमच्या येतोस ना?
नंतर याच्यानंतर मग तुम्हाला वाघ बघायला भेटतील, कशा पद्धतीने तयार करतात ते.
मग कोण आहे? हा, बस बरोबर. हा बंद कर. हा सर, पुजारीला काढ. बंद कर.
बंद केलं.
अशा प्रकारे आता देव बसून झालेत. त्याच्यानंतर वाघ तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता इकडं जेवण वगैरे आता होत आहे. या सर्व महिला मंडळी जेवणाची तयारी आता होते मित्रांनो.
आणि परत तू आंघोळ नाही केली त्याच्यामुळे काय मी आंघोळी करून आलो, देव पूजा करून का काय आता दोन येणार हो, चालेल. मंजू, ए मंजू.
वाघाची तयारी होते मित्रमंडळी. हे बघा सुरुवात झाली आता करायला.
पाणी फुगवले
पाऊस पण आता गेलो गेलो
गेल्या बोलले
बोलले असं तिकडनं पाणी गेलं असं, इकडे पाणी आलं असतं.
नियोजन कसं वाटलं आमचं गोवर्धन विकास मंडळ भावकीचं ते मला यूट्यूबद्वारा कमेंट्सद्वारा तुम्ही मला कळवा. हे बघा इकडे जेवणाची तयारी वगैरे होते.
सगळ्याच काय काढते या?
मंडळी तुम्ही आता पाहू शकता इथे आता वाघ सजवतील. आता वाघासाठी जरा थोडीशी राख तयार करतायत.
आगलं वगलं नियोजन मंडळाचं. कोकणात तुम्हाला खूप ठिकाणी वाघबारस तुम्हाला पाहायला मिळतील. गावाकडील हे वेगळीच मजा वाघबारसाची.
आता जरा संध्याकाळी रंगवील.
ए टीका काय एकच काय
तू वाचतो आजचा वाचतो.
आणि हे वाघ कोण घेतोय?
अमोलदा ये, अमोलदा काय हाय
मी नाही वाघ आहे, वाघ तिकडे आहे.
अमोलदा अमोलदा ये.
अरे अरे हगे
हॅलो हॅलो हा तुला
पुढच्या वर्षीचा वाघ आहे. ए अमोलदा, ए अमोलदा, ए अमोलदा,
हा पहिला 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 वागायचं पहिला वागायचं.
मेकअप
आम्ही आणलं सगळी तयारी असते आमची. थांब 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 थांब
अरे जाणार नाही वासाच्या ये जाईल पाण्यात.
थांब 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 ना थांब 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 थांब.
सगळी संपवू नको.
थांब ना थांब ना बोला थांब बोला माझ्या नको टाकू, मी आणली. तू मोठा खा.
काय
एक नंबर वाटतं.
अरे मी नको रे, जात नाही ती मग.
तोंडात गेलं तोंडात गेलं.
हा मोठा मोठा वाघ गावात मोठा वाघ.
आल्याला भरपूर
हा
याला उचलून कोण घेईल? तू घेशील काय?
रे काय केलं? थांब थांब थांब.
चमक असू दे.
प्रणव
चप्पल उडाय.
धन्यवाद.
हे आपला टॉपचा आहे राव. हात दाखव, हात असं कर.
हा धन्यवाद धन्यवाद.
हे सगळ्या सगळ्या सगळ्यांनी टीका लावा.
जातोय जातोय.
आता वाघी आता वाघाची तयारी झाली मंडळी. आता जांगलदेवाच्या मंदिर तिथे जाऊन सगळी प्रथा पूर्ण करते, त्याच्यानंतर वाघ पेटवतील. या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना पाहायला मिळेलच लवकरच.
नको जाऊ दे, आपल्याला काय करतात जाऊ दे, त्यांना मस्ती येते का झीक म्हणून टाकली जाते काय गेलं गाव नाही काय राहते नाही नाही चिपकत होती ती. जब सुकी होती रे शाप सुकी होती रे शाप सुकी सुकी.
फिरतात तिकडे शिमोर तुला सांभाळ म्हणून चांगलं.
सीमेवरती बैल असतात तरी शेता भातात फिरत असतात, काट्या दिवस तिकडे मेहनत करा, त्यांना यश होते आणि इथपासून मुंबई बंद्याची राखणदार सुखी सांभाळ.
हा बोल आता बोल कोणता आहे?
आज भेटीचा सीताराम पंडव.
कोणाचा?
सीताराम कानू पंडव. सीताराम पंडव मोबाईल
बोला.
सीताराम पंडव.
करून दे. इथपासून मुंबईपर्यंत आहे ते मुंबईला जाऊन आठवण केली नाही तरी पण सांभाळ त्यांना, असं त्यांना सांभाळ सांभाळ.
बोला बोला. संतोष पांडव, संतोष दादरवाले.
हा बोला. ओ दागल देवा संतोष पांडव दादरवाले यांनी तुझ्या हातभेटीचा नारळ दिलेला आहे तरी त्यांचं तुझी आठवण काढून दरवर्षीला इथे येतात, अशी त्यांना ओढ लाव आणि त्यांना जरा आठवण करून दे. सुखी समाधान सांभाळ, त्यांचा कामधंद्यात यश दे, त्यांना सुखी सांभाळ.
रामचंद्र पाले.
हा बोला. रा- वा जागल देवा रामचंद्र पाले यांनी हात भेटीचा नारळ दिलेला आहे तरी मान्य करून घे. ते मुंबईला असतात, तुझी आठवण काढून त्यांना नारळ दिलेला तरी सुखी सांभाळ आणि त्यांना आनंदात सांभाळ.
बोला बोला.
दीपक पाले.
दीपक पाले एकावन्न रुपये पोचताय. पैसे भिजवा ना.
सुकतील, ऊन चांगलं आहे.
हा बोला.
हा.
बाबा जागल देवा दीपेश दीपेश पाले यांनी हात भेटीचा नारळ दिलेला आहे आणि एकावन्न रुपये जागड्यांना पोस्त दिलेला आहे तरी त्यांना सुखी सांभाळ. इथपासून मुंबईपर्यंत त्यांचा आनंद सुखी सांभाळ.
हा, आहे, आहे.
हम्म. हम्म. वाघ झोपले, त्यांना आता झोप लागली, जाऊन ते. वाघाला इमल पाहिजे.
तांब्या नाही घेतला मी ना.
अतिशय वाईट परिस्थिती मित्रांनो, लय पाणी आहे.
मोबाईल खाली पाण्यात पकड ना.
हा मेला पोर पुढं साईडला उभं राहायला पाहिजे ना. मग हा मेला पोरांची मागणी.
अरे पाट्या एकमत वाघ घेऊन गेला रे.
पांड्या मध्यवाडीत गेला रे.
अरे बड्डी शेवाकडे गेला रे.
गप्पा याला.
एक नंबर शॉट आलाय रे, खतरनाक.
चप्पल चप्पल मध्ये काहीतरी लागते, कसं रुपये वाटत.
आधी आधी युट्यूबर आहे ना, धाव जरा पोत देत ना, गाडी हिट होशील.
होणार. माझं नाव घ्या.
खिरीची वाट लावला.
वा- वारात मला चप्पल अरे
युट्यूबर नाही रे, गावठाण चालता येत नाही.
जाऊ. आधी जाऊ धरा, धाव धरा. माझं धावत नाही रे, काय चालत नाही.
मी थांबलोच नाही. अपेक्षा करा रे. आला काय माझा घे, माझं घे.
पाचवर येईल.
मुंबईत ना एक मत दहा हजार जातो.
काय हवा, नाल्या चला कुत्रीचा.
ए, कॅरेटाकडे हो, कॅरेटाकडे शंभर किलो हा त्याचा.
हा?
पैशाचा, कॅरेटाकडे.
काय नाही.
डायरेक्ट तिकडे. मध्ये कोणच नको. डायरेक्ट अंधार नाही आपण.
हे भरला तो काय?
भरला तो.
नाही भरला तो, भरला. हे आम्या, आम्या, ही चकमक कोणी आणला ही?
ह्या राणा रोग्या झाला फक्त माझा आम्हाला. हा बांध.
ठेव तिथे, ठेव, वाघ ठेव. ते पाच बार पाच बार पाच बार मारू दे. पाच बार मार. पड्ड्याने तोडली नाही.
संकेत.
सगळे वाघ फिरू दे, थांबा, सगळे वाघ फिरू दे. थांब रे.
वाघ फिरताय.
जाऊन टाका.
एक भोवरी फिरत.
राजा
माणूस पोर आलाय.
आता कुठे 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 वाघ?
द्या.
त्याने पाठी पण घे.
आता घेणार नंतर.
अरे वाडा वाडा काय बोला.
वरडा मेरा वरडा वरडा जरा काहीतरी बोला. वरड जरा.
शिवरामच्या वाघाची वाघा नेला ना.
इमारावाला वाजव. ही वेळा चांगला ये.
बस झालं, बस.
जरा. असा
धर. पांड्या हा निवेद दाखव, धर.
ह्याच्यात टाक सायरात दा. ह्याच्यात हा घे.
ते द्या वाटलं देवा बेंड.
पुन्हा घे.
थांबा, ए थांब जरा, थांब, तो वाटलं.
असं हे ठेवू का? हा थांब ना, ठेव, ठेव, सगळं ठेव, ठेव.
वाघाची शेपटी मोडली रे.
चांगलं साईडला ठेव, ठेव. हे असं ठेवू नको, सरळ ठेव. मानव
ओके.
तो नीट ठेवतो बघतो इथं.
पाण्याने दाखव ना. इकडे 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 निवेद दाखव, इकडे.
आता
ठेव, ठेव, निवेद निवेद दाखव, दाखव पांड्या.
इकडं ना पुन्हा नाही मी ठेवला ठेवला काढून ठेव ना पांढरे.
दाखव. माणसाला मारी. काय राजा, पैसे लावते लावू नका, एखाद्या माणसाला मारी. नाही गेला दुसरा आहे.
इकडे ठेवला ना.
तू चार महिने काढशील रानपेक्षा.
बाकी तुझ्या काय बोलणार? तू कुठला बार आता? बाण बार काय किती
धर धर धर.
अरे इथं नाही आहे इथं ठेवला का?
याला राहू दे इथं, पुढच्या वर्षी बघू त्याला.
आता फायनली आले वाघ सीमेवरती शेंबवण्याच्या.
ए, आर्यन, ए आर्यन, हे चप्पल ठेव काय नाही. हे घे, हे घे.
हम्म हो रमेश.
ते कुठं दहा रुपये.
सो गाईस नमस्कार मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर लवकर सबस्क्रायबर करून घ्या आणि म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं घर बसल्या कोकण दर्शन पाहायला मिळेल. तोपर्यंत आपण भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका YouTuber_kokani_sunny या चॅनलवरती. चला bye bye, tata, see you.